Rahaupdatenews.
सर्वसामान्य माणसाला उद्योजक घडवणे व सामाजिक जीवनातील त्यांचे स्वप्न चैनीच्या वस्तू असणे, आपल्याजवळ गाडी, बंगला, सोने व रिअल कामवरील भविष्य घडवणे हेच आजच्या कार्यशाळेचे उद्दिष्ट व माणूस घडवण्याचे काम स्थिर माणसाला चालवण्याचे शिकवणे व त्याच्या चेहऱ्यावर समाधान पाहणे हेच रिअल बिझनेसचे ध्येय असल्याचे प्रतिपादन रिअल बिझनेस उद्योग समूहाचे संचालक अमोल शिंदे यांनी चाळीसगाव येथे आयोजित केलेल्या कौशल्य व उद्योजकता विकास कार्यशाळेत समन्वयक व नवीन उद्योजक महाराष्ट्र राज्य यांचे दोन दिवसीय कार्यशाळेत विविध लघु उद्योजकांचे मार्गदर्शन कार्यशाळेत केले आहे. सदर कार्यशाळेत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून शंभर नवीन उद्योजक व समन्वयक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी राजे यांच्या प्रतिमेला रिअल बिझनेस उद्योग समूहाचे संचालक अमोल शिंदे यांच्या हस्ते माल्या अर्पण करून प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष रमेश चौधरी, राज्याचे संघटक अविनाश काकडे पाटील, संजीव पाटील, संजय गोसावी, भूषण पाटील हे उपस्थित होते. गोकुळ पाटील, चेतन गवळी, चंद्रकांत काकडे यांनी परिश्रम घेतले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन भूषण भूषण पाटील यांनी केले आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.